पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज इरिगेशन कॉलनी येथील जे सुप्रसिद्ध असं गणेश मंदिर आहे आणि आज इथं गणेश जयंतीचा खूप आगळेवेगळे कार्यक्रम इथे आयोजित केलेले आहेत. त्याच्यात अथर्वशीर्ष पठण असेल किंवा होम हवन असेल, असे विविध प्रकारचे कार्यक्रम आज राबवले जात आहेत आणि उद्या महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. आणि असं असताना आज ज्या मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं हे सर्व वर्षभर विविध कार्यक्रम राबवत असतात, तर अशीच सद्बुद्धी सर्व निरेकरांना लाभो आणि त्यांच्या हातून नेहमी सत्कार्य घडत राहो, हीच ईश्वरचरणी गणेशचरणी प्रार्थना. धन्यवाद.
ओम गणानां त्वां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद अनुशृण्वन्नोतिभिः सीदसादनं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मुदाकरात मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकं अनायकैकनायकं विनाशिते भदैतकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा माघ शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी म्हणजे गणेश जयंती हा कार्यक्रम दरवर्षी इरिगेशन कॉलनीमध्ये आमचे मोरया ग्रुपचे सगळेच पदाधिकारी सर्व सदस्य मोठ्या संख्येने या ठिकाणी गणपतीचा कार्यक्रम पार पडतात. सकाळी श्रींस पहिल्यांदा काकड आरती झाली, पहाटे 5ला मोऱ्यांना उठवण्यात आलं. नंतर पंचोपचारे पूजन करून श्रींस दागिने अर्पण करण्यात आले. श्रींचा अथर्वशीर्षाचा 121 आवर्तन करून श्रींचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर 9 ते 12 आम्ही गणेश याग या ठिकाणी कार्यक्रम मोठ्या संख्येने पार पडला. त्यामध्ये 1021 मोदकाच्या आहुती, 1021 दुर्वा, शमीपत्र अशा हा या गणेश याग हा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी बरोबर ठीक 12 वाजता श्रींची गणेशच्या गणपतीचा जप करून श्रींची या ठिकाणी पुष्पवृष्टी झाली. नंतर बरोबर 12:15ला पाळणा झाला. नंतर मंत्रपुष्पांजली झाली. असा हा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या संख्येने ह्या इरिगेशन कॉलनीमध्ये संपन्न होतो. मुख्य म्हणजे आमचे हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघांचे हे अधिष्ठान आहे. हे पूर्वीपासून स्वयंभूस्थान आहे. आमची जवळ तिसरी पिढी आहे. आमचे वडील गजानन गोविंद घोडके यांच्या आधीपासून ते आमचे हे सगळं हे आम्हाला हे मिळते, ही मोर्याची कृपा आहे. त्यानंतर मोरया ग्रुप आला. हे सगळे आहेत ब्रह्मा, विष्णू, महेश. आकारत ब्रह्मा, उकारत विष्णू, मकार महेश जाणीला, ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न तो हा गजानन मायबाप. असा हा गजानन हा या ठिकाणी उत्पन्न झाला. हे मुख्य स्वयंभूस्थान आहे आमचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. त्यांच्या कृपेसृष्टीने हा दरवर्षी हा उत्सव मोठ्या प्रमाणात कसा पार पडतो हे आम्हालाच माहीत नाही. ते आमच्यातनं करून घेतात. जवळजवळ आता हे 25 वर्षे होऊन गेले असेल. कसा पार पडतो हे आमच्यातनं हे मोरया प्रत्यक्ष गजानन सगळ्यांच्या रूपात या ठिकाणी हजर राहतात आणि ते पटापटा सगळे कार्यक्रम करून जातात. ही आमची म्हणजे आम्हाला एक प्रकारची चैतन्य निर्माण होतात. असा हा मोरया प्रतिष्ठानचा ग्रुप दरवर्षी सेवा करतात. अशी सेवा दरवर्षी जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत आम्हाला ही सेवा घडो अशी मोरयाचरणी प्रार्थना करतो. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमज दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दरिद्र अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गजनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे. माता सेंदूर पाजरी वरी वरी दुर्वांकुरांचे तुरे. माझे चित्त हरे मनोरथ पुरे देखूनी चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कविरे या मोरयाला स्मरे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आमचे मोरया प्रतिष्ठान सर्व भक्त भाविक आणि महिला मंडळ सर्वजण काहीही कार्यक्रम असो आनंदाने उत्साहाने साजरे करतात आणि आम्हालाही खूप छान वाटतं. कालच आम्ही होमामध्ये मोदक बनवण्यासाठी सर्व महिला एकत्र आलो आणि आम्हाला कार्यक्रमात सहभागी व्हायला खूप छान वाटले. इथून पुढेही असेच सर्वांनी साथ द्यावी ही ईश्वरचरणी प्रार्थना. मोरया बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
सालाबादप्रमाणे यावर्षी माघी गणेशोत्सव अगदी सर्व गणेश भक्तांच्या सहकार्याने अतिशय उत्साहात पार पाडला. सकाळी आमचे सचिन काका घोडके व गणेश मंडळातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी आमचा एक उपक्रम असतो, गणेश सहस्त्रनामातील एक नाव आम्ही मोरयाला कोरत असतो. तर यावर्षी आम्ही कोरलेलं नाव आहे मुक्तीत. सर्व बंधनातून सोडवणारा असा हा मुक्तीत गणेश. गणेश सहस्त्रनामातील अतिशय सुंदर नाव. गणेश मोरया प्रतिष्ठानचे उन्मेष कदम, सचिन घोडके आणि सर्व अक्षय आगवणे या सर्वांनी नाव सुचवले. त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा उत्सव अतिशय व्यवस्थितरित्या पार पडला. सर्व गणेश भक्तांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य मोरया प्रतिष्ठानला दरवर्षी लाभते. असेच लाभत जावो असे आम्ही नग्नभैरवचरणी प्रार्थना करतो.
मंगलमूर्ती
मंगलमूर्ती मोरया.
छान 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 उपक्रम राबवतात आणि भाविकांना पण त्याचे खूप समाधान मिळते आणि आम्हालाही त्याचं खूप आनंद होतो आहे. सालाबादप्रमाणे अथर्वशीर्ष, गणेश याग, रक्तदान शिबिर असे भरपूर कार्यक्रम घेतात. त्याच्यामुळं आम्हाला खूप त्याचा आनंद वाटतो. धन्यवाद.
गणनायका सर्व सिद्धिफलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा माझिया अंतरी भरावे सर्व काळ वास्तव्य करावे मज वागसुन्यास वदवावे कृपा कटाक्षे करुणी. आज श्री गणेश जयंतीनिमित्त श्री मोरया प्रतिष्ठान नीरा येथे खूप मोठा उत्साह दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो आणि त्यामध्ये निरेतील सर्वच गणेश भक्त आणि निरेतील सर्व नागरिक उत्तम प्रकारे प्रतिसाद देतात. त्याबद्दल मी मोरया प्रतिष्ठानचे आभार मानते आणि धन्यवाद.
जय गजानन. आमचे मोरया प्रतिष्ठान जवळजवळ एक 10 ते 12 वर्षापासून आम्ही इथे गणेश जयंतीचा उत्सव साजरा करतो. तसेच वर्षभरही आमचे द्राक्ष महोत्सव असेल, शहाळे महोत्सव असेल, असे विविध कार्यक्रम असतात. त्यानंतर ऋषीपंचमीचा असेल, अथर्वशीर्ष पठण, असे आम्ही विविध कार्यक्रम राबवत असतो. आज गणेश जयंतीचा उत्सव साजरा करत असताना पहाटे सचिन काकांच्या हस्ते अभिषेक झाला. त्याचबरोबर 12 वाजता होम हवन झालं आणि गणेश जन्मोत्सव झाला. तसेच उद्याही महाप्रसादाचं आयोजन आहे. तर मोरया प्रतिष्ठानतर्फे सर्व भाविक भक्तांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सालाबादप्रमाणे नेहमी हा कार्यक्रम उत्तमाचाच होतो. सर्व मोरया सदस्य हे सर्व उत्तमाचे कार्यक्रम करतात आणि सर्वजण उत्तमाचे भाग घेऊन चिकाटीने सर्व कार्यक्रम पार पाडतात. सालाबादप्रमाणे सर्व लेडीज सदस्यही उत्तमाचे कार्यभाग करून घेतात. अथर्वशीर्षचे उत्तमाचे कार्यभाग होतात. सर्वजण सहकार्य, लेडीज जेंट्स सर्वजण सहकार्य उत्तमाचे करतात. त्याच्यामुळे हा कार्यक्रम फारच उत्तम उत्तम होतो.
कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी पुत्र बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मंगलमूर्ती मोरया. पहिल्यांदा पुस्तकाची पूजा, पुस्तकाच्या पाया पडा. या कुंदेंद्र तुषार हारधवला या शुभ्रवस्त्रामृता या वीणा वरदंड मंडितकरा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिर्दैवै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःश्रेयसदाव्यापहा. मंगलमूर्ती मोरया. हे पडले नाम घ्या मोरयाचं. म्हणा मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे.
हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, कोणी गोपाल म्हणा, कोणी नारायणा. हरी म्हणा कोणी नारायणा, गोविंद गोपाल हरी नारायणा. हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, कोणी गोपाल म्हणा, कोणी नारायणा. गजानन म्हणा हे रंभ म्हणा, गजानन म्हणा हे रंभ म्हणा, मोरया म्हणा चिंतामणी मोरा, मोरया म्हणा चिंतामणी म्हणा. हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, कोणी गोपाल म्हणा, कोणी नारायणा. हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, कोणी गोपाल म्हणा, कोणी नारायणा. ईश म्हणा जगदीश म्हणा, ईश म्हणा जगदीश म्हणा, सर्वेश म्हणा परमेश म्हणा, सर्वेश म्हणा परमेश म्हणा. हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, कोणी गोपाल म्हणा, कोणी नारायणा. हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, कोणी गोपाल म्हणा, कोणी नारायणा. नारायणा. हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, कोणी गोपाल म्हणा, कोणी नारायणा. गोविंद गोपाल हरी नारायणा, गोविंद गोपाल हरी नारायणा. हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, कोणी गोपाल म्हणा, कोणी नारायणा. हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, कोणी गोपाल म्हणा, कोणी नारायण. मंगलमूर्ती महाराज की जय. जय रघुवीर. 11 आवर्तन घेतील बरं का, 11 आवर्तन. भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः सुष्टुवांस्तनुभिर्वेशं देवहितं यदायुः. हरि ओम. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांति शांति शांति. हरि ओम. नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं मा, अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचनमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अव उत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वमां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादितीयोषि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्थिति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निरलवः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्म त्वं विष्णु त्वम् अग्नि त्वं वायु.